अध्याय श्री गणेशाय नम ओम द्राम दत्तात्रेयाय नमहा हे दत्तात्रेया गुरुवर्या मजवर्ती करी तू दया सद्भक्तासी सदया अन्न वस्त्राते देई तू तैसेची देई सद्गुण देई करुणा मये ज्यांचे जीवन लोकोद्धारार्थ अवतरले तया गाणगापूर ग्रामात वीस वर्षे श्रीगुरु राहत भीमा अमरजा संगम स्थानात, तप केले श्री गुरुने श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात रजक एक सेवा करीत पुनर्जन्मात राजा होत श्री गुरु म्हणती तयासी तो बिदरचा राजा होत श्री स्वामींच्या दर्शनासी येत काय रजका कैसा असत श्री गुरु म्हणती तयाला राजा ते पूर्वजन्म आठवत म्हणे श्रींची कुरवपुरात सेवा केली म्हणोनी या जन्मात राजा होवोनी जन्मलो जेथे श्रींची स्थाने असत भूमी राजा दान करीत औदुंबर नृसिंहवाडीस ग्रामोत्पन्न दान देतसे तैसेची गाणगापुरात विपुलदान राजा देत ब्राह्मणवस्ती वस्वीत श्री सेवा करावया श्री श्रीगुरुसेवा तरावया आठ श्री गुरु सेवा करावया आठ करा रोगी आणि व्याधीग्रस्त तैसेची विविध समस्याग्रस्त सेवा करोणी होती मुक्त ऐसे अद्भुत स्थान ते श्रीगरगरवातम आठ आजही गाणगापूर स्थान असे दिव्य महिमा संपन्न लाखो लोक दर्शनाकारण प्रतिवर्षी जाती ते स्थळी ताहा, त्या स्थानात वीस वर्ष स्वये रहात लोककल्याण कारणार्थ ठेवीती अकरा यश कीर्ति धन मान आरोग्य ज्ञान समाधान सिद्धि तप साधन भक्ता होत से पारा श्रीगड़गरुवातम तेनिहाप्ता ऐसे अद्भुत स्थान केले जगदोद्धारार्थ निर्माण आणि स्वये आपण कर्दळीवनात गेले ते तेरा स्वामी नृसिंह सरस्वती सर्व भक्ता पाचारिती कर्दळीवनात जाऊ म्हणती गुप्तभावया कारणे चौदा पादुका स्थापिती तेथ निर्गुण पादुका त्या म्हणत आणि तेथोनी निगत स्वामी सरस्वती पंधरा गाणगा पुराहुनी निगत, सांगाती अस्ती चार भक्त श्रीशैल्य पर्वती येत मल्लिकार्जुना ते पाहावया, सोळा काही दिन तेथे राहात मग भक्तांसी सांगत जावे तुम्ही आता परत वनात जातो मी सतरा ऐसे म्हणोनी श्री दत्त कृष्णा नदी किनारी येत कर्दडी पानावरी बैसत कृष्णा नदी ना माझारी अठारा आश्चर्ये पाहती भक्त जलावरी श्री गुरु तरंगत पानावरी बैसोनी जात तिरासी श्री स्वामी एकोणीस परणी बैसोनी तरंगत जाती कृष्णे मधुनी पैलतीरा जावोनी हात दाविती भक्तांना वीस दोन पावले पुढे जात आणि पाहा होती गुप्त ऐसी लीला अद्भूत भक्त विस्मये पाहती एकवीस नृसिंह स्वामी सरस्वती वनात गुप्त होती सातशे वर्ष पूर्ण होती या घटनेसी अवधारा बावीस कली पाच सहस्र एकशे एक, एक एकोणीसशे एकवीस शालिवाहन शक प्रमाथी नाम सवत्सरात, ग्रंथ पूर्ण झाला हा तेवीस श्रीदत्त आज्ञे करून होई ग्रंथ निर्माण भाविका ताट भरून अमृतपाहा वाढले चौवीस औदुंबर नृसिंहवाडी गाणगापूर दत्त तीर्थे मनोहर लाखो लोकांचा उद्धार आजही तेथे होत असे पंचवीस आजही होती चमत्कार व्याधी कष्ट होती दूर श्री नृसिंह सरस्वती गुरुवर कार्य त्याचे करीत असे शव्वीस लीला अनंत येथे पाहिल्या संक्षिप्त दत्तावधूत लीन होत चरणी सर्वदा सत्वीस संक्षिप्त श्री गुरु चरित्र ग्रंथ येथे पूर्ण होत सद्भक्तांचे मनोरथ पूर्ण होती निश्चये अठ्ठावीसांची कृपा होतो सिद्धांची दर्शने होतं परमार्थी प्रगती होतं पठणे नित्य ग्रंथाच्या एकोणीस अडली कामे पूर्ण होतं संसार कष्ट दूर होतं भाविकांसी मोक्ष प्राप्त, ग्रंथ पठणे होतसे तीस मार्गशीर्ष शुक्ल पक्षात गुरुवार अष्टमी असत दत्त जयंती समीपत ग्रंथ पूर्ण होतसे अध्याय सातवा इति श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ समाप्त है कि आपको यह जानकारी पसंद आई होगी अगर आपका कोई सवाल है तो कमेंट्स में पूछें इस वीडियो को लाइक और शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें मिलते हैं अगली वीडियो में तब तक के लिए धन्यवाद